नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या सतीश मांडवकर यांनी घरगुती गणेश मूर्ती प्रतिष्ठापना केली असून प्रतिवर्षाप्रमाणे टाकाऊ वस्तूपासून सुबक असे मंदिर बनवले आहे. याला 15 दिवसांचा कालावधी लागला आहे. यासाठी पुठ्ठा, रंग आणि फेविक्विक याचा वापर करण्यात आला आहे. मंदिराभोवती अष्टविनायक गणेशाचे दर्शन घडवले आहे. त्याला शंकर पार्वतीची मूर्ती सिंहासनावर बसवलेले मंदिरही बनवण्यात आले आहे. हे मंदिर पाहण्यासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत आहेत. यासाठी त्यांना सौ नेहा मांडवकर, प्रिया दैव, बंटी आवळे, कृष्णात माने आणि मित्रपरिवार यांचे सहकार्य मिळाले.
मी सतीश मांडवकर, गांधीनगर. यावर्षी मी गणपतीचं कार्टूनपासून काल्पनिक मंदिर केलेलं आहे आणि त्यासाठी मला 25 भर पुट्टे लागलेले आहेत कार्टून आणि त्याबरोबरच गौरी म्हणजे शंकर पार्वती यांचं सिंहासन केलेलं आहे, ते पण आपलं काल्पनिक केलेलं आहे. आणि हे करायसाठी मला एक 15-20 दिवस लागलेले आहेत. त्यात मग आमची घरची फॅमिली आणि माझा मित्र बंटी आवळे आणि माने यांनी मला मदत केलेली आहे. यावेळी मी गणेश मंदिरला एक्स्ट्रा अष्टविनायकचे 8 गणपती आम्ही बसवलेले आहेत, ते डेकोरेशन म्हणून, आणि मंदिराला आपले घंटी वगैरे लावलेले आहेत आणि असं गवत वगैरे गालीचा वगैरे केलेला आहे आणि हे आपलं शंकर पार्वतीचं पण असं म्हणजे सिंहासन केलेलं आहे.